गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार आणि आता थोडं बाहेर जायचं आहे, त्याचीच तयारी सुरू आहे. आणि आता मी रेडी होते आणि थोड्या वेळाने तुम्हाला भेटते आणि काय फंक्शन वगैरे आहे तर सांगते मी ते तुम्हाला. तर चला.
तर आज मला जिथे कार्यक्रमाला जायचं आहे तर तिथे गिफ्ट देण्याकरिता मी हा ड्रेस आणला होता. तर हा कॉटन मटेरियल आहे आणि अगदी सॉफ्ट असं फॅब्रिक आहे याचं. छान कलर वगैरे पण असा ब्राऊन व्हाईट वगैरे मिक्स आहे त्याच्यामध्ये. तर छान वाटला. म्हटलं साडीपेक्षा ड्रेसच घेऊया, कारण ज्यांच्याकरिता मी गिफ्ट देत आहे तर त्या साडी पण घालतात आणि ड्रेस पण घालतात. पण सा साडीपेक्षा ड्रेस आजकाल कम्फर्टेबल असतो सगळ्यांना, म्हणून मग ड्रेसच घेतला मी. तर मी कुठे चालली आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
तर चला जाऊया सगळे आणि मी रेडी झालेली आहे. चला जाऊया.
तर माझे जे चुलत सासरे आहे म्हणजेच गणेश काका, तर त्यांनी गाडी पाठवली होती. तर त्याच्यामध्ये आई, आस्था, साक्षी, आराध्या हे सगळे गेले होते त्यांच्यासोबत. आणि नंतर आम्ही निघालो होतो ऑटोने. आणि जाता जाता मग माझी नणदही तिथेच राहते, तर त्यांनाही आम्ही घेतलं. माझा भाचा वगैरेही होता आणि मग निघालो. आणि हे संध्याकाळी येणार आहेत, त्यांचं थोडं ऑफिसचं वगैरे काम आटपून. तर कुठे चाललेला हा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. तर चला मी सांगूनच देते तुम्हाला की मी कुठे चाललेली आहे. तर आज आहे माझ्या चुलत सासूंचं रिटायरमेंट पार्टी, तर त्याच्याचकरिता आम्ही चाललेलो आहो. तर मी मानेवाड्याला चाललेली आहे. तिथे तुकडोजी पुतळा म्हणून आहे, तर त्याच्यासमोर तिथे मार्कंडेय सभागृह आहे, तर तिथेच आम्ही आलेलो होतो. आणि आल्या आल्या चला मी तुम्हाला मार्कंड ऋषी यांचं दर्शन करवते. तर जे की आमचे कुलदैवत आहे, तर त्यांचंच नाव या सभागृहाला देण्यात आलेलं आहे, जे की आहे मार्कंडेय सभागृह. तर हे सभागृह मानेवाडा रोडला आहे, तर तिथेच मग आम्ही आलो होतो. तर छान आहे हा हॉल वगैरे. तर ज्यांच्या रिटायरमेंट पार्टीकरता आम्ही आलेलो होतो, तर त्या काकू गव्हर्मेंट हॉस्पिटलला नर्स होत्या. आणि जी लाईट पर्पल ड्रेसमध्ये दिसते ती त्यांची मुलगी, तर ती देखील गव्हर्मेंट हॉस्पिटलला नर्सच आहे. तुम्हाला सगळ्यांना हाय बोलते ती. आणि मग काकूनं त्यांच्या सगळ्या स्टाफ जो होता, त्यांच्या फ्रेंड्स वगैरे हॉस्पिटलमधल्या, त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढत होत्या त्या. आणि मग आम्ही पण सगळ्यांना भेटत होतो, कारण अशा कार्यक्रमानिमित्त सगळ्यांची भेट वगैरे होत असते. तर याच आहे श्रीदेवी काकू, ज्यांना की आम्ही देवी काकू असं म्हणतो. तर नेहमी हसतच असतात त्या आणि हसरा चेहरा आहे, तुम्हाला कधीही त्या हसतच दिसतील. तर मग सगळे स्टेजवर वगैरे जाऊन त्यांना भेटून वगैरे आलो आणि त्यांना पुढच्या त्यांच्या वाटचालीकरिता छान त्यांना शुभेच्छा वगैरे दिल्या. तर मग स्टेजवर सगळे आम्ही एकत्र झालो होतो, ते म्हणजे फोटो काढण्यासाठी, कारण फोटो म्हणजे हा असं असते की प्रत्येक कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा पार्ट आहे तो, त्याच्याशिवाय कार्यक्रम अपूर्णच असतो. आणि कसं असतं ना, फोटो ही एक अशी आठवण आहे की जी आपण कधीही अल्बम ओपन करून बघू शकतो की कार्यक्रम त्यावेळी कसा झाला होता, सगळे कसे दिसत होते. आणि खरंच आपल्या ज्या आठवणी असतात त्यांना उजाळा मिळत असतो. पातळमध्ये जी दिसते ती देवी काकूंची सासू म्हणजेच माझी आजच सासू आणि दुसऱ्या ज्या आहेत त्या काकूंची आई आहे. तर इथे ज्या दोघी दिसत आहेत त्या आरती पूजा काकूंच्या मुली आहेत, म्हणजेच माझ्या नंदा आणि सुनीता ताईला तुम्ही भेटलेलेच आहात. तर एक आहे फिजिओथेरपिस्ट आणि दुसरी आहे नर्स. तर ही आमची बच्चा कंपनी सगळी. एक जण मिसिंग आहे तो म्हणजे हर्ष, तर तो नव्हता आलेला कार्यक्रमाला. आणि त्याच्यानंतर सगळा केक वगैरे कापण्याचा वगैरे सगळा कार्यक्रम झाला छान. तर काकूच्या बाजूला तुम्हाला जे बसून दिसतंय ना, तर त्या काकूच्या फ्रेंड म्हणजेच त्यांच्यासोबत हॉस्पिटलला नर्स होत्या. तर दोघी मिळून हा कार्यक्रम होता, कारण दोघींचंही आज रिटायरमेंट होतं. तर आरती आणि पूजा म्हणजे काकूंच्या मुली, या दोघीही ट्विन्स आहे. तर नंतर मग केक वगैरे कटिंग झाल्यानंतर पूजाने थोडं काही आपलं मनोगत शब्दांमध्ये व्यक्त केलं होतं. तर काकूंना जेव्हा नोकरी लागली त्यावेळी त्यांना मुंबईला जावं लागलं. त्यावेळी पूजा आणि आरती या दोघीही फक्त दीड वर्षाच्या होत्या. तर त्यावेळी त्यांच्या कुटुंबाने त्यांना कसा पाठिंबा दिला, कसं सहकार्य केलं, मुलांना कसं सांभाळलं याबद्दलच पूजाने आपलं मनोगत व्यक्त केलं होतं की त्यांच्या यशामागे त्यांच्या कुटुंबाचा किती हात आहे हे सगळं तिने मनोगत व्यक्त केलं. त्याचप्रमाणे जसं की पूजा आज स्वतः एक नर्स आहे आणि आरती फिजिओथेरपिस्ट, तर त्यांच्याही यशामागे काकूंचा किती मोठा सहभाग आहे व त्यांच्यासाठी त्या कशा खंबीरपणे उभ्या राहिल्या, तर हे सगळं तिने आपल्या शब्दात सांगितलं होतं. नंतर मग माझ्या दोनही मामी, मनीषा, मामीची सून, सायली वगैरे सगळेच आले होते कार्यक्रमाला. तर मग त्यांच्याशी भेट वगैरे घेतली, थोडा वेळ सगळे आम्ही बोलत वगैरे बसलो. कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्यांच्या भेटी वगैरे होत असतात. आणि नंतर वेळ होती ती थोडी धमाल मस्ती करण्याची. तर डी जे वगैरे लागलेला आहे इथे आणि जे कथ्या शर्टमध्ये Dance करताना दिसत आहे ना, तर ते पूजाचे हजबंड म्हणजेच काकूचे मोठे जावई आहेत. तर नंतर मग आम्ही सगळ्यांनी मिळून Dance वगैरे केला छान. आणि कसं सगळे असले सोबत वगैरे की असं एन्जॉयमेंट वगैरे केलं की छान वाटतं. आणि आम्ही असा पुरेपूर याचा फायदा घेत असतो, अशी संधी काही आम्ही सोडत नाही. आणि माझ्या फॅमिलीमध्ये सगळेच Dance वगैरे करायला सगळ्यांनाच खूप आवडत असते.
फक्त मुलं थोडी लाजतात आमच्याकडे Dance करायला, मात्र एकदा करायला बसले की मग काही थांबत नाही ते पण. तर चला मग सगळ्यांनी आम्ही मस्त असा Dance वगैरे केला, मस्त एन्जॉय केलं. इकडे काकू पण आपल्या मैत्रिणींसोबत छान Dance वगैरे एन्जॉय करत होत्या आणि नंतर हे पण आले होते आणि माझी लहान जाऊ दीर पण आले होते. मात्र नंतर माझ्या मोबाईलची चार्जिंग पूर्ण संपली होती, त्याच्यामुळे नंतर मी काहीच कॅप्चर केलं नाही. तर चला, तुम्हीही माझ्यासोबत हा कार्यक्रम एन्जॉय केला असणार, ते तुमच्या कमेंटद्वारे मला नक्की सांगा. त्याचप्रमाणे असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.